छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि गरवारे कम्युनिटी सेंटरच्या संयुक्त विद्यमानं 21 जून आंतरराष्ट्रीय योग दिनानिमित्त आयोजित विभागीय योगासन स्पर्धेत 227 खेळाडूंनी सहभाग नोंदवला.
छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशन आणि गरवारे कम्युनिटी सेंटर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित विभागीय योगासन स्पर्धेत बीड, परभणी आणि छत्रपती संभाजीनगर येथील 227 खेळाडूंनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेचं उद्घाटन छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनचे अध्यक्ष आणि राज्यपाल नियुक्त व्यवस्थापन परिषद सदस्य, यावेळी गरवारे कम्युनिटी सेंटरचे संचालक सुनील सुतावणे, छत्रपती संभाजीनगर जिल्हा योगासन स्पोर्ट्स असोसिएशनचे सचिव सुरेश मिरकर यांची उपस्थिती होती. या स्पर्धेत पंच म्हणून छाया मिरकर, कविता खोसे, पूजा सदावर्ते, सुवर्णा लेंबे, मंजुश्री गिरी, योगिनी पाटील, पवन बोर्डे, वैजनाथ डोमाळे, मधुकर चव्हाण, गायत्री पारसेवार, हरिभाऊ पवार, श्रद्धा पाठक, अर्चना पटेल, सुनीता डोमाळे, दिनेश देशपांडे, वर्षा देशपांडे, संध्या बोधेकर हे काम बघतायत. या स्पर्धेचं बक्षीस वितरण 21 जून 2025 रोजी सायंकाळी 5 वाजता गरवारे कम्युनिटी सेंटर येथे करण्यात येणार आहे.